नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ, शुभ सकाळ. व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे आम्ही काल परवाला ना गजानन महाराजाच्या दर्शनासाठी गेलेलो. काय सुंदर स्वच्छता आहे म्हणताल, म्हणजे असं कुठं सुद्धा तुम्हाला तिथं असं काडी सुद्धा दिसणार नाही, एवढी स्वच्छता. आणि गरम अजिबात होणार नाही. गरमसाठी त्यांनी ना असं कूलर लावलेले आहेत जागेजागी. परत खूपच स्वच्छता, म्हणजे असं आपल्या असं इकडं असं कुठं मंदिरांनी असं एवढी स्वच्छता नसती, पण गजानन महाराजाच्या मंदिरामध्ये खूपच स्वच्छता, इतकी स्वच्छता आहे ना की बस. भरपूर वर्कर म्हणजे सहकुशीनं ते काम करतात. म्हणजे असं हे म्हणा मदत, कोण कोण असं मदत करतात ना झाडायला म्हणा, पुसायला, तसं बिना पेमेंटचे पण काही काही जण तसे करतात तिथं वारकरी. परत आम्हाला त्याने जेवण पण प्रसाद होता तिथे. मग आम्ही जेवायला बसल्यानंतर वरण भात, दोन चपात्या आणि बुंदीचा लाडू होता हे, आणि बटाट्याची एक भाजी होती. मस्त होतं, फिकं म्हणजे नॉन स्पायसी, म्हणजे काहीच त्याच्यात तिखट वगैरे काहीच नव्हतं. वरण तर खूप छान होतं. आम्ही प्रसाद पण घेतला, पाणी पण म्हणजे जागी जागी सगळी त्यांनी टेबलवरती सगळी सोय केलेली. जर बसायला लागलो आपण लगेच पुसतात टेबल, लगेच ग्लास पाण्याचा येतो, लगेच सगळं इतकी व्यवस्था आहे ना तिथं की बस, खूप छान व्यवस्था केलेली आहे. गर्दी इतकी असती ना तरी पण त्यांनी मेंटेन खूप छे ठेवलेलं आहे. खूप छान. गजानन महाराजाच्या मंदिरात जावा एकदा, खूप तुम्हाला पण प्रसन्न वाटेल. खूपच छान आहे. दर्शन घेतलं, मस्त दर्शन झालं. रांग भरपूर, म्हणजे आम्हाला तरी एक तास लागला, रांगेमध्ये थांबलो होतो एक तास. एक तासानंतर आमचं दर्शन झालं, पण मस्त दर्शन झालं, खूप छान. प्रसन्न वाटलं की चला आपला श्रावण महिना पण आहे, म्हटलं चला आपण देवाला जाऊया. मग गजानन महाराजाच्या दर्शनासाठी परवाला गेलो होतो, मग आज आलो, मस्त झालं दर्शन वगैरे. तेच तुम्हाला सांगावं म्हटलं, तुम्ही जर गेले तर नक्की दर्शनासाठी जा तिथं. थोडासा वेळ लागतो दर्शनासाठी, पण मस्त आहे सगळं, छान प्रसन्न वाटतं एकदम. गण गण गणात बोते हे मंत्र आम्ही म्हणत गेलो एक तास जवळजवळ. ते गण गण गणात बोते असं हे करत गेलो, जप करत गेलो.
काही नाही वाटलं असं म्हणजे. आणि दोन दिवस खूपच असं गरम जास्त होत होतं ना, पाऊस नव्हता, त्याच्यामुळे थोडंसं गरमी होत होती. पण जागे जागे नंतर त्यांनी कूलर लावले होते, वर फॅन होते आणि मस्त होतं पण म्हणजे काही जाणवलं नाही की असं गरम होतंय असं. तर तुम्ही पण नक्की भेट द्या, छान छान कमेंट करा. मी गजानन महाराजाचा ना मंदिरामध्ये जाते वेळेस एक शॉर्ट व्हिडिओ पण टाकलेला आहे, तो तुम्ही बघा. खरंच खूप मला तर खूप आवडलं, इतकं ना की बस प्रसन्न वाटतं हो असं देवाच्याच ठिकाणी गेल्यानंतर, असं मनसोक्त असं थोडंसं आपलं मन मोकळं करतो आपण देवाजवळ. छान वाटलं. गजानन महाराज खूप छान, मंदिर छान, खूपच छान. सर्व सोयी पण छान आहेत, मला तर आवडल्या खूप. तुम्ही पण नक्की एकदा तरी भेट दिली पाहिजे. आता आम्ही स्वामी समर्थला पण जाऊ म्हणतोय, बघूया आता कधी वेळ मिळतोय तेव्हा जाऊया. चला, thank you. मला एवढंच बोलायचं होतं. आणि छान छान कमेंट करा, वाईट कमेंट करू नका, त्रास होतो. कसं असतं माहिती आहे का, वाईट कमेंट केले ना माणूस थोडंसं खचतो. छान कमेंट करा, तुम्हाला पण छान वाटेल ना आम्हाला पण छान वाटेल. प्लीज सपोर्ट करा, सहकार्य करा. थोडं बहुत वॉच टाईम माझा खूपच कमी आहे, प्लीज थोडंफार सपोर्ट करा. तुमच्या एका सपोर्ट मी थोडंसं तरी पुढं जाऊ शकेन, प्लीज. माझं दुसरं एक चॅनल होतं, पण काय माझं माझ्या क बाळाकडनं गलती झाली काय माहिती, माझं त्याच्यात जवळजवळ दोन अडीच हजार सबस्क्राईब होते. ते चॅनल माझं जरा डिलीट झालेलं आहे बाळाकडनं. भरपूर प्रयत्न केला पण ते रिटर्न काही ना मला घेता आलं नाही ते, म्हणून हे दुसरं चॅनल काढलेलं आहे. यात पण असाच सपोर्ट मिळू दे. खरंच खूप म्हणजे तुमच्या सपोर्टशिवाय हे पॉसिबलच नाही आहे. तर जसं मला आधी सपोर्ट करत होता तसाच सपोर्ट राहू द्या तुमचा. मी आणखीन प्रयत्न करेन आणि पुढे जाईन मी. धन्यवाद, thank you. Support करत राहा. Thank you so much.